फक्त 5 गोष्टींनी आपण समोरची व्यक्ती खोटं बोलत आहे हे पटकन ओळखू शकतो. मंडळी, हे कलियुग चालू आहे. या युगातील माणसाने अगदी जनावरांना देखील मागे टाकले आहे. एक वेळ प्राणी इमानदार असतात, पण माणूस कधी त्याचे रंग दाखवेल हे कोणीही सांगू शकत नाही. सरडासुद्धा इतके रंग बदलत नसणार जितकी रंग माणूस प्रत्येक गरजेच्या वेळी बदलत असतो. क्षणात आपले शब्द बदलणारे खूप माणसं आपल्या अवतीभोवती फिरत असतात. अगदी लांडग्यापेक्षाही धूर्त ही माणसं आपल्या तोंडावर एक आणि आपल्या मागे एक असे बोलत असतात. पण सर्वच माणसं अशी नसतात, त्यांच्यासारखी लबाड आणि चतुर नसतात. पण सत्य आहे की खूप कमी माणसं असतात जी स्वतःसोबत इमानदार असतात. आणि हो, जी व्यक्ती स्वतःसोबत इमानदार आणि प्रामाणिक किंवा विश्वासू राहते ना, ती व्यक्ती दुसऱ्यांसोबत खोटेपणा करूच शकत नाही. त्यांना चलाकी किंवा धूर्तपणा करता येत नाही, कारण मुळातच या माणसांच्या मनावर साधू संत यांच्या विचारांचा प्रभाव असतो. त्यामुळे ही माणसं खूप एकनिष्ठ असतात. अशी माणसं कुणाही सोबत चुकीचं काहीही करू शकत नाही. पण अशी सोन्यासारखी माणसं आपल्यासोबत असणं किंवा आपल्या अवतीभोवती असणं किंवा आपला त्यांच्यासोबतचा असलेला संबंध असणं फार कमी असतो. आपल्या आजूबाजूला असलेल्या माणसांच्या गर्दीमध्ये अशा काही सवयींमुळे आपण खोटी बोलणारी माणसं लगेचच ओळखू शकतो. आज आपण तेच समजावून घेऊया. 1. बोलताना अडखळणे. खोटं बोलणारी माणसं बोलताना खूपदा अडखळतात, कारण एक गोष्ट लपवण्यासाठी त्यांना दुसरं खोटं बोलावं लागतं. असे करताना नेमकं काय बोलावं हेच ते विसरून जातात, त्यांना ते समजत नाही आणि त्यामुळे ते खूप वेळा बोलताना अडखळले जातात. त्याचवेळी आपण समजून जावं की ही व्यक्ती काहीतरी खोटं आपल्यासोबत बोलत आहे. 2. विषय टाळणे. बऱ्याच प्रमाणामध्ये आपण एखाद्या व्यक्तीसोबत एखाद्या महत्त्वाच्या विषयाबाबत जर बोलत असो तर समोरची व्यक्ती आपलं बोलणं टाळत असते. मुख्य विषयावर न बोलता ती व्यक्ती इकडचं तिकडचं बोलायला सुरुवात करते किंवा ती व्यक्ती विषय बदलत असते. उगाचच दुसऱ्या गोष्टीबाबत मध्येच बोलणं सुरू करणारी अशी व्यक्ती नक्कीच आपल्यासोबत त्यावेळी खोटं बोलत असते. 3. खोटं बोलत असणारी व्यक्ती आपल्या नजरेला नजर देऊन कधीही बोलत नाही. अशी व्यक्ती आपल्यासोबत बोलत असताना त्यांचे डोळे इकडे तिकडे ते भिरकावत असतात किंवा डोळ्यांच्या ज्या पापण्या असतात त्याचे उघडझाप खूप जास्त प्रमाणात व खूप पटकन असे करत असतात. आपण समजून जावं की ही व्यक्ती नक्कीच आपल्यासोबत काहीतरी खोटं बोलत आहे.
खोटं बोलताना बऱ्याच वेळा लोक प्रमाणापेक्षा अतिशयोक्तीचा जास्त वापर करत असतात. बोलत असलेली एखादी गोष्ट खूप जास्त प्रमाणात वाढवून सांगतात, जी त्यांना सांगायला खूप छान वाटते, परंतु आपल्याला ऐकायला मात्र ते विचित्र वाटतं. आपल्याला ऐकायला ते पटत नसतात. म्हणून समजून जावं की ज्याही ठिकाणी खूप जास्त अतिशयोक्तीचा वापर होत असेल तर नक्कीच त्या गोष्टीमध्ये ती व्यक्ती खोटं बोलत आहे. खोटं बोलणारी लोकं एकाच गोष्टीबद्दल आपले मत देताना प्रत्येक वेळी वेगवेगळे शब्द बोलत असतात. त्यांचं मत स्थिर नसतं. एकाच विषयावर वेगवेगळ्या वेळी ते आपली वेगवेगळं मतं देत असतात. त्यावेळी समजून जावं की ही व्यक्ती खोटं बोलत आहे. एखादी व्यक्ती बोलताना विनाकारण हसत असेल किंवा बोलत असलेल्या गोष्टीबाबतचे हावभाव त्यांच्या चेहऱ्यावर मात्र दिसून येत नाही, तर ती व्यक्ती खोटं बोलत आहे हे देखील आपण समजून जावं. खोटं बोलत असलेले व्यक्तीचे हावभाव देखील खोटे असतात. या ट्रिक्सने नक्कीच तुम्ही समोरची व्यक्ती खोटं बोलत आहे की खरं बोलत आहे हे ओळखू शकतात. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.